नमस्कार मंडळी, मी अजिता. काय मग येताय ना वडापाव खायला? मला बघून तुम्हाला वाटत असेल मी वडापावचा स्टॉल सुरू केला, बरोबर? मंडळी, माझ्या सख्यांचा हा स्टॉल आहे. या सर्वजणी मिळून हा स्टॉल चालवतात. नाचणे गोडाऊन स्टॉप, विनम्रनगर, रत्नागिरी येथे असणाऱ्या साई मंदिरासमोरच हा महिला बचत गटाचा स्टॉल आहे. गेली सतरा वर्ष या सर्व महिला मिळून हा स्टॉल चालवत आहेत. मंडळी, ऐकलात ना? सतरा वर्ष कंटिन्यू इतक्या बायकांनी अखंड एकत्र राहणं साधी गोष्ट आहे का? म्हणजे ही सरकारी नोकरी नव्हे किंवा प्रायव्हेट ऑफिस नव्हे, तर याच सर्व या स्टॉलच्या मालकिणी आहेत. रत्नागिरीकरांना सर्वांना माहीत असणार, येथे गरम गरम वडा, भजी, पॅटीस अगदी लांबून लांबून सर्वजण इथे घेण्यासाठी येतात. लाख मोलाचं हसू ठेवून या सर्व ताई काम करत असतात. साई मंदिराचे अध्यक्ष श्री संतोष सावंत सर यांनी अगदी सुरुवातीला सुधीर साळवी यांच्या मदतीने छोटीशी गाडी या महिलांना हा उद्योग करण्यासाठी दिली होती. गॅस, शेगडी, सर्व भांडी, जितकं लागणारं सामान सगळं सावंत सरांनी उपलब्ध करून दिलं होतं. या सर्व स्त्रिया मिळून इथे प्रचंड कष्ट करतात. त्यांना प्रत्येकीला स्वतःच्या कामाचा, कष्टाचा अभिमान आहे. घरचं सर्व आवरून उत्साहाने ते या ठिकाणी येतात. म्हणजे एखाद्या दिवशी जर सुट्टी असेल ना, तर दुसऱ्या दिवशी स्टॉलवर यायची प्रत्येकीला गडबड असते, आनंद असतो. यातच त्यांच्यामधील प्रेम, जिव्हाळा आपल्याला दिसून येतो, बरोबर? या सर्व ताईंच्या या बचत गटाची स्थापना दोन हजार सात साली झाली आणि दोन हजार आठ साली हा स्टॉल सुरू झाला. सकाळी नऊ ते बारा आणि संध्याकाळी साडेसहा ते नऊ असा हा स्टॉल सुरू असतो. प्रत्येकीची कामं वाटून दिलेली असतात. दर आठवड्याला कामाचं, ड्युटीचं रोटेशन होतं. अगदी आपापसात व्यवस्थित ठरवून घेतात आणि एखाद्या ताईला अचानक अडचण आली तर तिला सांभाळून सुद्धा घेतात. प्रत्येकीच्या चेहऱ्यावरील हसू त्यांच्यातील सॉलिड बॉन्ड दाखवून देत होता. या सर्व ताई स्वतः कष्ट करून आपल्या संसाराला खूप सारा हातभार लावतात, पण त्यासोबतच सामाजिक बांधिलकीसुद्धा जपतात. रिमांड होम, आशादीप या संस्थांना यथाशक्ती स्वतः मदत करतात. ताईंची या आठवड्यात काही बटाटा सोलण्याची ही
बटाटे सोलायचे, नंतर मग याची भाजी बनवायची.
एकमार्गी तुम्ही करताय.
हो.
सोलून पेस्ट वगैरे तयार आपली केलेली असते, ती त्याला लावायची आणि नंतर मग हां कोथिंबीर वगैरे घालून त्याची भाजी बनवून मग वडे पॅटीस तयार.
अच्छा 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 तयार करायचे. ताई किती छान बोललात.
कुटुंबच आहे, घर पण एक कुटुंबच आहे आणि आमचा हा बचत गट हा पण हा एक कुटुंबच आहे.
ग्रेट. सतरा वर्ष झालंय.
हो, सतरा वर्ष झाली पूर्ण, सतरा वर्ष झाली.
यम्मी भजी तयार आहेत. पॅटीस घेऊन चालल्या आहेत. पॅटीसची ऑर्डर आहे. सगळ्या लक्ष्म्या काम करतायत छान आणि हसून. ताईंनी हा एवढा कांदा चिरला आहे. आता एवढ्या सगळ्या भजी बनणार आहेत. हो ना? पण तेवढंच सुरू आहे. कुणी वाट बघत नाही मी काय करू, पटापट कामं केली जातात. बरोबर?
हो हो बरोबर.
मी येता इथलं आवडतं,
हा, नेहमी. हो, आवड. मुलांना तर तिकडचंच लागतं. हो, स्वच्छ.
स्वच्छ, सुंदर आणि टेस्टी. बरोबर. Thank you sir.
हा.
कसं वाटतं तुम्हाला इथलं?
प्रश्नच नाही. खाण्याची टेस्ट आहे ती अप्रतिम आहे. कुठचाही तुमचा आयटम घ्या, वडा घ्या, पॅटीस घ्या, भजी घ्या, कांदा भजी घ्या, कुठचाही आयटम घेतला तरी टेस्ट अप्रतिम आहे.
छान टेस्ट असते. नेहमी येता इथे
हो हो.
आणि टेस्ट इतक्या वर्षात बदलली नाहीये.
नाही,
आणि या सर्वांबद्दल काय सांगाल?
एकदम व्यवस्थित आहे.
आम्हाला अभिमान आहे यांचा.
नेहमी येतेस? नेहमी येतेस? आवडतो इथला?
हे साई श्रद्धा बचत गट या महिला गेली सतरा वर्ष अविरतपणे अखंडपणे चालू आहे. इथली जी वडापाव, पॅटीस, भजी कोणताही पदार्थ असो, त्याची जी चव जी पहिली होती तशीच आता आहे. आणि अगदी शहरातून गिराईक इकडे येतात खाण्यासाठी. एकदा चव घेतली की ते पुन्हा कोण विसरत नाही, त्यांची पावलं आपोआप इकडेच वळतात. आणि इथल्या महिलांबद्दल म्हणाल तर त्या सगळ्या एकत्र अगदी गुण्या गोविंदाने काम करतात.
येथे येणारे सर्व कस्टमर या स्टॉलचं भरभरून कौतुक करत होते. ऐकायला सुद्धा इतकं छान वाटत होतं ना. या सर्व ताईंचं आपल्या कस्टमरशी असणारं नातं अतिशय सुंदर आहे. रोजच्या रोज भेट होणारे सुद्धा कस्टमर आहेत, त्यामुळे त्यांच्यामध्ये एक आपुलकीचं नातं दिसलं मला.
आमचं हे आम्ही कुटुंब सांभाळतो आणि हे दुसरं कुटुंब आहे आमचं आणि एकमेकीला आम्ही सपोर्ट करतो.
हे तुमचं दुसरं कुटुंब आहे.
तुझं काय अडचण असेल तर ते आम्ही एकमेकीला समजून घेतो.
सपोर्ट
तुला काय अडचण आहे तर आम्ही म्हणजे उद्या तू ॲडजस्ट कर, परवा असं तू ॲडजस्ट कर. हे महत्वाचं, हेच महत्त्वाचं.
हेच महत्वाचं आहे. तुमच्या यशाचं गमक हेच आहे.
आमचा वादविवाद आमचा हा आम्ही सतरा वर्ष एकत्र काम करतोय म्हणजे यशच आहे आमचं हे.
बरोबर.
आणखीन पुढं आमचा व्यवसाय असाच चालू राहू दे, आणखीन आणखीन प्रगती होऊ दे.
असाच चालू राहणार आणि तुमची खूप प्रगती होणार.
हा, असंच राह प्रगती होईल. वर्षातून आम्ही ट्रिप पण काढतो, म्हणजे काहीतरी उत्सव, ते पण आम्हाला सावंत साहेबच घेऊन जातात.
अरे वा, अरे ती हसत हसत काढतायत. तसे आज त्यांना गरम वाटतच नाहीयेत, हो ना समी?
आता आम्हाला त्या गरम ह्याची पण सवय झालेली आहे.
सवय झालेली आहे. हो, खूप छान. कष्ट आहेत हे सगळे. तुम्हाला हे काम करताना कसं वाटतं?
म्हणजे आता अगदी सध्याच्या स्थितीत सांगायचं म्हटलं तर अगदी घरच्यासारखं वाटतं. घरी जसं आपण जे काम आवरायचं बघतो, पटपट आवरायचं बघतो, तसं हे काम आता वाटतंय.
होय ना? सगळ्यांच्यात येऊन छान वाटतं.
सगळ्यांच्यात येऊन.
किती वर्ष आहेत इथे तुम्ही?
आता सतरा वर्ष झाली आमच्या बचत गटाला.
बापरे!
आता अठरा सुरुवातीपासून होतो.
आणि तुम्ही? तुम्ही सुरुवाती ओ my God, हे खूप कौतुक आहे.
सगळ्याच जणी आम्ही सुरुवातीपासून होतो.
हे खूप कौतुक आहे. हे खूप कौतुक आहे. एवढ्या सर्व एव एवढे वर्ष सगळ्याजणी एवढ्या एकत्र आहात, हे खूप कौतुक आहे. खरंच मस्त.
याचं श्रेय पण या सावंत साहेबांनाच जात आहे खरं तर.
हो हो,
एवढ्या सगळ्या जणी एकत्र आहेत त्या, सतरा वर्ष एकत्र आहेत म्हटल्यावर.
खरंच खरंच ते तुमचे कुटुंब प्रमुख आहेत या या सगळ्याच. काय
नमस्कार.
तुम्ही इथे किती वर्ष आहात?
सोळा वर्ष झाली.
अगदी सुरुवातीपासून. कसं वाटतं इथे काम करताना?
छान वाटतं.
खूप छान वाटतं. सर्व करताना आनंद वाटतो.
त्या सर्व मला मदत करतात.
अनुभव सांगते की आमचा हा बचत गट म्हणजे अगदी आम्हाला घरासारखंच आहे आणि काम करून आम्हाला इतका आनंद होतो की बस रे बस. आम्ही हसत खेळत एकत्र आम्ही मिळून मिसळून सर्वजणी आम्ही असतो बहिणी बहिणीसारखे अगदी. पाच मिनिटाला आम्ही भांडतो, पाच मिनिटाला आम्ही हसत खेळत असतो. आणि हा जो धंदा जे करतो ना, हा धंदा अगदी आम्हाला नोकरीपेक्षा जास्त वाटतो.
किती छान.
एकदम आम्हाला मस्त वाटतं इथं.
सर्वजणी खूप खुश असतात आणि तुमचं हे कुटुंब खूप हॅपी आहे.
सर्व खुश खुश आम्ही खूप हॅपी हो.
बहिणी आहात सगळ्या.
मस्त हो, बहिणी आम्ही एकत्रच हो.
किती छान.
बहिणी बहिणीसारखंच आम्ही आहे.
Thank you ताई.
आणि हे सगळं श्रेय म्हणजे आमचं हे सावंत साहेबांना.
या दोघी जावा जावा आहेत.
कोरोनाच्या काळातून हा मी हा व्यवसाय चालू केलेला होता.
हां हां हां.
नमस्कार. सावंत सरांचं सगळीजणं खरंच खूप कौतुक करतात आहेत.
ते कामच तसं झालेलं आहे त्याच्यामुळे त्याच्यामुळे खरंच.
खरंच खरंच.
आणि अ, यांचे पण यांचे पण कष्ट आहेत तसे.
ॲब्सोल्युटली, मी तेच बोलले.
हां, खूप कष्ट आहेत त्यांचे, करतात पण त्या खूप छान.
त्या कष्टाला तुमच्या मिस्टरांची सपोर्ट सिस्टीम खूप चांगली मिळाली.
आणि खजिनदार म्हणून काम आमच्या विद्या सावंत ह्या सुरुवातीपासून सतरा वर्ष त्या काम करतायत. म्हणजे व्यवसाय करणं हा वेगळा विषय आहे, पण हिशोब ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अतिशय सुंदर आणि छान पद्धतीने त्या काम करतात.
अर्थव्यवस्था असेल तर पुढे सगळं व्यवस्थित होणार आहे.
छान छान, अतिशय सुंदर.
अगदी बरोबर.
तोच करतात एक प्रकारे सतरा वर्ष.
म्हणून तर मी पण इथे आली आहे. हे सर्व इथून जाता येता पाहून मलाही तितकंच कौतुक वाटलंय, म्हणून आले आहे.
आणि अशा तऱ्हेने आता सतरा वर्ष पूर्ण होत आलेत आमच्या, म्हणजे आता अठरावं चालू आहे.
बरोबर. अच्छा.
आणि अशा खूप छान पद्धतीने आमचं सर्व व्यवस्थित चाललंय. आमचं पेमेंट पण हळूहळू वाढत चाललंय.
चाललं आहे. अरे वा, खूप छान.
सगळं ठीक चाललंय. आणि आमच्या मॅडम खजिनदार विद्या सावंत या विद्या सावंत या सुरुवातीपासून शून्यातून म्हणजे हिशोब अगदी शून्या शून्यापासून हिशोब अगदी व्यवस्थित त्या करत आल्या आहेत.
आनंदाची गोष्ट.
म्हणून आमचा हिशोब हिशोब अगदी व्यवस्थित होतो आणि काही प्रॉब्लेम नाही आम्हाला, सगळं ठीक आहे. <laughs> म्हणून आम्ही हसून खेळून व्यवस्थित असतो अगदी. आम्हाला इथे थकल्यासारखं वाटत नाही कधीच.
हे महत्वाचं आहे.
थकल्यासारखं अजिबात वाटत नाही. आम्ही इथे घर सोडून कधी इथे येतो असं होतं आम्हाला. खूप म्हणजे कुटुंबात घरी असलं की एखाद्या दिवशी सुट्टी घेतली की दुसऱ्या दिवशी कधी उजाडते आणि कधी स्टॉलवर जातोय असं होतं.
मंडळी, पाहिलात ना सर्व ताई किती गोड आणि कष्टाळू आहेत.
आवरून इकडे यायचं आणि जरा आनंद वाटतो. कधी स्टॉलवर जातोय, कधी आपला काम करतोय.
आनंद वाटतो. होय. होय ना?
घरी पण तेवढं आमची घाई असते.
मंडळी, या बचत गटाला बरेच पुरस्कार मिळालेले आहेत.
बरोबर. आवरून आपल्या आपल्या जायचं. घरचं आवरून या घरी यायचं.
नवभारत टाइम्सकडून सावंत पॅलेसला पुरस्कार सोहळा होता.
ताई छान करताय.
नंदादीपने सुद्धा यांना पुरस्कृत केलं आहे. रोटरी क्लब मार्फत सुद्धा या सर्वांचा सत्कार करण्यात आला आहे. I C I C बँकने सुद्धा पुरस्कार दिलेला आहे. स्वतः भास्करराव जाधव आणि आपले मंत्री महोदय उदय सामंत यांनी स्वतः जाऊन या सर्व ताईंचं कौतुक केलेलं आहे. हिमाचल प्रदेशच्या जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः स्टॉलला भेट देऊन अभिमान व्यक्त केला. या बचत गटाची उदाहरणं दुसरीकडे दिली जातात. कष्ट करणाऱ्या स्त्रिया सर्वात देखण्या असतात, बरोबर? Thank you, thank you so much.